राम राम मंडळी, जय शिवराय सगळ्यांना. कसे आहात सगळे? सगळे मजेत आहात ना? तर व्हिडिओला सुरुवात करते मी. व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. काल ना छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक होता, सहा तारीख होती ना काल. तर खूप म्हणजे खूप म्हणजे खूप मजा केली आम्ही आणि भूमीने पण खूप म्हणजे खूप म्हणजे खूप मजा केली. बघा मला पाडलं कसं तिनं.
有人，
<laughs> तर काल होता छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक. तर आम्ही ना काल पाऊस पण पडला, खूप म्हणजे खूप मजा आली. आणि बघा भूमी कशी महाराजांना दाखवते. तर ब्लॉग खूप दिवसांनी काढलेला आहे मी, काढायचा काढायचा म्हणत काढलाच नव्हता. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, ब्लॉगमध्ये खूप म्हणजे खूप म्हणजे खूप मजा येणार आहे. तर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला कमेंट का करत नाही तुम्ही? कमेंट करत जावा. खूप छान. भूमीने ना जन्म जन्माला आल्यापासून पहिल्यांदा चिंच खाल्ली होती. मी खाली जाऊन काल जरा वादळ चालू होतं ना, खाली झाडाखाली चिंच पडल्या होत्या, त्या घेऊन आलते. तर भूमीन खाल्ली होती चिंच पहिल्यांदा. तर तिचे एक्सप्रेशन बघा कसे आहेत. <laughs> असं <laughs> बघा कशी करते ती.
有人，
खूप म्हणजे खूप दिवस माझा कसा जाते काही कळतच नाही. तुमच्या मग घरी पण असं कार्टून असलं ना, नक्की तुम्हाला तुमच्या बाबतीत पण असंच होत असणार. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा असं म्हणतात ना, ते खरंच आहे. <laughs> तुम्हाला खरं सांगते, भूमी उठल्यापासून ते झोपेपर्यंत इतका त्रास देते, तुम्हाला काय सांगू. तुमच्या घरी असंच कार्टून असणार नक्की, असलं तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बघा मस्त भूमी काय करायला लागली आता हळूहळू. माझं बघून मी भाजी करते तर तिला पण भाजी करायची असते. मी जसं उलताण्यानं हलवते ना भाजी, तशीच तिला हलवायची असते. मी जसं चपाती लाटत असते तसंच चपाती लाटते. आणि मी चपाती लाटता लाटता थोडा लाटणा खाली जरी ठेवला ना तर ती लाटणा घेऊन लगेच पळून जाते.
有人，
आणि गॅलरी आहे ना, त्या गॅलरीतून वरनं खाली लाटणा टाकते. कुणाच्या तरी डोक्यात पडला म्हणजे झालं. बापरे, किती वेळा तिनं सगळ्या वस्तू गॅलरीतून खाली टाकलेल्या आहेत. आणि बघा आता काय करायला लागले, ती चपाती केल्या केल्या मी तिला देते ना गरम गरम चपाती, तर ती पण तशीच करायला लागली. चपाती लाटायला लागली आणि मला द्यायला लागली. म्हणजे ती तिला मी फक्त बेलणं म्हणजे लाटणा आणि काही जण पळपूट लाटणं असं म्हणतात, पण आमच्या म्हणजे सासरी तरी बेलणं असं म्हणतात. तर बघा ही दमून दमून झोपली दुपारी आणि पसारा बघा कसा टाकलेला आहे.
有人，
<laughs> तुमच्या घरी पण असंच असेल कार्टून, कसा पसारा टाकलेला आहे. बापरे, दिवसभर मी दिवसातून तीन वेळा जरी फरशी पुसली तरी फरशी हाय तशी करते ती. त्यामुळं मी काय करते, दिवसातून एकदाच फरशी पुसते ती झोपल्यावर.
आणि त्यानंतर बघा, आणि मी जर का फरशी पुसत असले ना तर ती जे जिथं ओलं असेल ना तिथंच मुद्दाम जाते, त्यामुळे मी ती झोपल्यावरच फरशी पुसते. आणि बघा संध्याकाळी चार वाजता मस्त आभाळ पण आलेलं होतं आणि ऊन पण आलेलं होतं, खूप छान वातावरण झालेलं होतं बाहेर. तिला गाडी आणली पप्पांनी नवीन, कारण की ती खाली गेल्यावर गाडी दुसऱ्याची गाडी बघितली ना खूप रडत होती. आणि ज्या दिवशी रडली त्या त्याच्या दुस-, दुसऱ्या दिवशी लगेच पप्पांनी तिच्या गाडी घेऊन आले. तिला दीड हजाराची गाडी आणली आणि ती गाडी तिने दोनच दिवस चालवली, म्हणजे घरातल्या घरात, आणि तिसऱ्या दिवशी त्या गाडीला हातसुद्धा लावला नाही.
有人，
म्हणजे असं बघा इतकं रडत होती म्हणून गाडी आणली. आता तव्यावर उभा राहायला लागली, मी म्हटलं नको उभारू नको उभारू, तर अशी कानाला हात लावून सॉरी म्हणते. आणि बघा असं दिवसभर असं असल्यावर माणसानं पाच तर काही दहा मिनटं तरी झोपता येणारच नाही दिवसा, उन्हाचं तर झोपताच येत नाही मला. तिला झोपवलं ना दुसरं काम करत बसते मी. आणि बघा तिच्या पप्पांची फशीप होती त्यामुळं ते बसले होते थोडं काम करत. आणि ती पण बघा पप्पासारखं कसं काय लई, अं, हे असल्यासारखं <laughs> काय सांगायचं बघा, ती पप्पाला कामच करू दिल देत नव्हती.
有人。
तिचे पप्पा म्हणत होते गब्बस पिलू गब्बस, तरी पण रडत होती. तिला जायचं होतं खाली. खाली ती काय करते, आमच्या गॅलरीतून, आमचं, अ, फर्स्ट फ्लोअरलाच आहे त्यामुळं गॅलरीतून सगळं खाली खाली दिसतं, म्हणजे खालचं. मग खाली मुलं खेळायला येतात ना, मग ती पण रडते मुलांच्या बरोबर जायचं खेळायला म्हणून. आणि तुम्हाला म्हटलं होतं पावसाचं वातावरण झालंय, तर किती सुंदर लय खूप पाऊस पडला होता. पाऊस येऊन गेल्यावर मग मी तिला थोडा वेळ नेलं, सगळी मुलं खाली पाण्यामध्ये खेळायला आली होती म्हणून तिला जरासं खाली खेळायला नेलं. मी शॉर्टमध्ये व्हिडिओ पण टाकलेला आहे, तुम्ही नक्कीच चेक करा. आणि व्हिडिओ आवडत असतील तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू तेवढं नका. आणि बघा कसली भारी खेळायला लागली ही. आणि मला पण खूप मजा येत होती, पण मी ना पाऊस बंद झाल्यावर गेले होते, कारण की तिला ऑलरेडी सर्दी होती, त्यामुळं जास्त सर्दी होईल मी म्हणून मी तिला जास्त, अ, खेळू दिलं नाही. तरी पण मी अर्धा पाऊण तास तिला खेळू दिलं होतं. अ, खूप मुलं खेळत होती भरपूर, म्हणजे एक, एक तास दोन तास खेळत होतीत मुलं, पण हिला मी अर्धा पाऊण तासच खेळू, खेळू दिलं. आणि नंतर आम्ही वरती आलो तर ती गॅलरीमधून घसरूनच पडली डोक्यावरती, खूप रडत होती. नंतर, अ, वरती आल्यानंतर ती रडून रडून झोपली. जाऊ दे, असंच चालू असते. तुम्ही सबस्क्राईब करा. बाय.